Shri Swami Samarth. कसे आहेत? मस्त आहे ना? यूट्यूब फॅमिली सगळेजणांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धनतेरसच्या पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि धनतेरसच्या टायमाला आज मी आणलेले आहेत गणपतीची मूर्ती. तर ही आहे माझी गणपतीची मूर्ती. तर कशी वाटली ती नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही अजून घेतली तीन, म्हणजे तीन मूर्त्या घेतल्या आहेत मी. तर तीन मूर्त्यांपैकी ती एक गणपतीची मूर्ती झाली आणि ही आपली अन्नपूर्णा मूर्ती आहे ती घेतली आणि एक बाळकृष्ण घेतली. तर माझ्याकडे हे नव्हते सगळं, हे मूर्त्या नव्हत्या माझ्याकडे. तर मी आज धनतेरस आज आहे, तर त्या जागेवरती मी ह्या आपल्या तीन मूर्त्या ह्या घेतल्या आहेत मी आज. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाकीची पूजा वगैरे सगळी तुम्हाला मी सविस्तर मी तुम्हाला दाखवेनच. आज धनतेरस आहे तर जेवढी मांडणी बिंडणी मी करेन ती मांडणी वगैरे सगळे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तो पूर्ण तो व्हिडिओ तुम्हाला पोस्ट होईल. आणि बाकीच्या माझ्या व्हिडिओला भरपूर भरपूर तुम्ही सपोर्ट करा आणि खूप खूप प्रेम द्या माझ्या व्हिडिओला. तर श्री स्वामी समर्थ.